नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा ॲपल स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
nandurbar जिल्ह्यात पीक कर्जाव्यतिरिक्त शेती कामांसाठी शेतकरी कर्ज घेतात. या कर्जाची परतफेड करण्यातही शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. यातून जिल्ह्यातील तब्बल बावन्न हजार शेतकऱ्यांच्या नावे असलेली बँक खाती एन पी ए झाली आहेत. यामुळे जिल्ह्यातील राष्ट्रीयकृत आणि खाजगी अशा दोन्ही बँकांवरचा कर्जाचा बोजा हा आठशे कोटी रुपयांच्या घरात आहे. एन पी ए अर्थात नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स संज्ञेत गेलेल्या खात्यांमुळे शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या डीबीटीद्वारे शेतीपूरक उद्योग तसंच शेती सुधारणेसाठी लागणाऱ्या साहित्याच्या खरेदीसाठी लागणारे कर्ज येत्या काळात मिळणे दुरापास्त झाले आहे. तळोदा तालुक्यातील खेडले येथील शेवंतीबाई राहुल वळवी यांच्या बंद घरातून अज्ञात चोरट्यांनी वीस हजार रुपये लंपास केले. सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली. चोरट्यांनी शेवंतीबाई यांचे घर बंद असल्याने दरवाजा कोयंडा तोडून आत प्रवेश केला होता. चोरट्यांनी घरातील पत्रीपेटीचे कुलूप तोडून आतील वीस हजार रुपयांची रोख रक्कम लंपास केली. nandurbar तालुक्यातील गंगापूर, धंडाणे, वावद, अक्राळे, वटबारे, शनी मांडळ शिवारातून एकोणीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान अज्ञात चोरट्यांनी केबल आणि विविध प्रकारचे इलेक्ट्रिक साहित्य लंपास केले. चोरट्यांनी एकूण सोळा हजार पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. हा प्रकार लक्षात आल्यानंतर राजेंद्र चिंतामण पाटील यांनी nandurbar तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या भागात सध्या सलग कॉपर केबल व इतर साहित्य चोरीचे प्रकार सातत्याने सुरू आहेत. nandurbar तालुक्यातील वैंदाणे शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात गाय ठार झाल्याची घटना रविवारी अठ्ठावीस डिसेंबर सकाळी समोर आली. घटनेमुळे रात्रीच्या वेळी शेतात गहू पिकाला पाणी देण्यासाठी जाणारे शेतकरी भयभीत झाले आहेत. akkalkuwa शहरालगतच्या सोरापाडा भागातील वरखेडी नदीपात्रात सात महिन्यांचे पुरुष अर्भक मयतावस्थेत आढळून आले. सत्तावीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास हा प्रकार समोर आला. नवापूर शहरातील अग्रवाल भवनासमोरून अजय सामाभाई गावेत यांच्या मालकीची जी जे सव्वीस एल पाच शून्य आठ सात ही पस्तीस हजार रुपयांची दुचाकी अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. nandurbar शहरातील विविध भागात दोन दिवसांपासून नगर परिषदेच्या वीज विभागाकडून पथदिव्यांच्या दुरुस्तीची कामे हाती घेण्यात आली आहेत. पथदिवे दुरुस्तीमुळे नागरिकांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या दोन महिन्यांपासून काही भागात दिवे बंद होते. शनिवारी दिवे दुरुस्त झाल्याने रविवारी रस्ते उजळले होते. शहरातील नवीन रस्त्यांवर पथदिवे बंद पडण्याचे प्रकार सातत्याने घडत होते. यामुळे नागरिकांकडून पाठपुरावा करण्यात आला होता. त्यानुसार दुरुस्तीची कामे पूर्ण झाली.
बालरंगभूमी परिषदेच्या जिल्हा शाखेच्या वतीने यहाँ के हम सिकंदर या दिव्यांग महोत्सवाचे आयोजन शनिवारी सत्तावीस डिसेंबर केले होते. इंदिरा मंगल कार्यालयात झालेल्या महोत्सवात एकशे तीस दिव्यांग कलावंतांनी सहभाग नोंदविला होता. nandurbar नगर परिषदेवर शिंदे सेनेची सत्ता स्थापन केल्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील सुभाष चौकात महाविजयी सभा घेण्यात आली. यावेळी शिवसेना नेते आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी, माजी आमदार शिरीष चौधरी, डॉक्टर रवींद्र चौधरी, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, राष्ट्रवादीचे नेते भरत गावित, नवापूरचे नगराध्यक्ष जयवंत जाधव, शहाद्याचे नगराध्यक्ष अभिजित पाटील यांच्यासह नगरसेवक व पदाधिकारी उपस्थित होते. ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रात टाकी देण्यासह विविध उपचार जनआरोग्य योजनेत होणार आहेत. विस्तारित महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्रांची नोंदणी प्रक्रिया सुरू आहे. नव्या वर्षात प्राथमिक आरोग्य केंद्रांतील उपचार जनआरोग्य योजनेतून होतील. शेतकऱ्यांना कधी दैव मारतं तर कधी सरकार, अशी म्हण सध्या शिंदखेडा तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी तंतोतंत खरी ठरत आहे. भारतीय कापूस महामंडळाने सी सी आयने मोठा गाजावाजा करत खरेदी सुरू केली आहे. मात्र त्यातील तांत्रिक गुंतागुंत व जाचक अटींमुळे शेतकरी मेटाकुटीला आला आहे. ऑनलाईन प्रणालीच्या नावाखाली शेतकऱ्यांना वेठीस धरले जात असून यात तातडीने सुधारणा न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा भारतीय किसान संघाने दिला आहे. याबाबत किसान संघाच्या पदाधिकाऱ्यांनी दोंडाईचा येथील अपर तहसीलदार राजेश घोलप यांना निवेदन दिले आहे. साक्री तालुक्यातील माळमाथा परिसरातील शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा असलेला विजेचा प्रश्न आता मार्गी लागला आहे. आमदार मंजुळा गावित यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यातून मंजूर झालेल्या टिटाणे येथील तेहतीस बाय अकरा केव्ही वीज उपकेंद्राचे लोकार्पण रविवारी मोठ्या उत्साहात पार पडले. या उपकेंद्रामुळे परिसरातील एक हजार कृषीपंप धारकांना आणि एक हजार पन्नास घरगुती ग्राहकांना दिलासा मिळणार आहे. या प्रकल्पामुळे छडवेल सबस्टेशनचा लोड कमी होऊन टिटाणे परिसरातील एक हजार कृषीपंपांना आणि एक हजार पन्नास घरांना चोवीस तास उच्च दाबाने वीज पुरवठा होणार आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यांतील आनंद पाहून मला मनस्वी समाधान वाटत आहे. कार्यकारी अभियंता प्रीतम काळे यांनी माहिती दिली की या उपकेंद्राची क्षमता एक पूर्णांक पाच एम व्ही ए असून त्यासाठी दोन कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. akkalkuwa तालुक्यातील काठी येथील शिक्षण व्यवस्थेतील गंभीर वास्तव समोर आले आहे. काठी येथील जिल्हा परिषदेच्या चार वर्गखोल्या तर काठी ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत चापडाफळी येथील वर्गखोल्या मोडकळीस आल्या आहेत. या धोकादायक स्थितीतच विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून शिक्षण घ्यावे लागत आहे. या खोल्या कधी कोसळतील याचा नेम राहिला नसल्याने या वर्गखोल्यांमुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
शहादा येथील दोंडाईचा रस्त्यावरील घनकचरा संकलन केंद्राबाहेर मुख्य रस्त्यालगत असलेला कचरा प्राधान्याने उचलण्याचे आदेश नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी दिल्यानंतर स्वच्छता ठेकेदार व स्वच्छता विभाग यांनी तात्काळ रस्त्यावरील कचरा जेसीबी मशीनच्या सहाय्याने उचलण्याचे काम सुरू केले. याबाबत दोंडाईचा या मुख्य रस्त्यालगत कचरा आल्याने वाहनधारकांना अडचण येत होती. त्याचबरोबर या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत असल्याने पर्यावरणीय धोकाही निर्माण होऊ शकतो, असे नगराध्यक्ष पाटील यांनी दोन दिवसांपूर्वी केलेल्या पाहणीत कर्मचारी व ठेकेदाराला अवगत केले होते.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.